BPT असेल किंवा मुंबई पोर्ट अथॉरिटी असेल, ह्याची सगळी जागा ही मुंबई महानगरपालिकेला दिली जाईल.
वा.
आणि तसं काम उद्धव साहेब स्वतः मुख्यमंत्री असताना आपण फाईल हलवण्याचं केलं होतं. फाईल हलत होती, सरकारचं पडलं नसतं तर आपण हेच सांगत होतो, केंद्र सरकार असेल किंवा कुठचीही दुसरी संस्था असेल, सगळी जागा मुंबईतली, ह्याच्यावर अधिकार मुंबईकरांचाच असायला पाहिजे आणि मुंबई महानगरपालिकेचाच असायला पाहिजे. नाही तर होतं असं, खूप वेळा आपण पाहतो रेल्वे लाईन टाकायची असते, रेल्वे स्टेशन वाढवायचं असतं, दिल्लीत कोणतरी बसलंय, ते आदेश काढतात, GR काढतात की इथून आता लोक हलवा, स्थलांतरित करा, पाठवायची कुठे नाही तुम्ही ठरवायचं, पण आम्हाला ही जागा पाहिजे. तसंच हे आता मुंबई पोर्ट ट्रस्टचं होत चाललेलं आहे. आणि त्यावेळी जेव्हा मी पाहत होतो हे सगळं होत होतं, आपण गडकरी साहेबांचा उल्लेख केला, 2012 की 13 साली उद्धव साहेबांनी जेव्हा कोस्टल रोडची एक संकल्पना लोकांसमोर मांडली होती, त्याचसोबत मुंबईचा ईस्ट कोस्ट जो आपला किनारा आहे त्याची देखील संकल्पना मांडली होती.
पूर्व किनारा.
तेव्हा केंद्रात आपलं सरकार आलं, म्हणायला म्हणून NDAचं सरकार होतं, तसं पाहायला गेलं तर भाजपचंच सरकार होतं. आणि तेव्हा देखील गडकरी साहेबांकडे हे जे खातं होतं, उद्धव साहेबांनी त्यांच्याशी चर्चा करून तेव्हा एक कमिटी बसली होती आणि त्या कमिटीचं काम हेच होतं की आपल्या ईस्ट कोस्टवर एका सुद्धा व्यक्तीला न हलवता, सगळे जे आपले व्यवसाय आहेत ते न हलवता ईस्ट कोस्ट हा मुंबईकरांसाठी अजून कसा चांगला वापरला जाईल आणि ती सगळी जागा ही मुंबई महानगरपालिकेला कशी दिली जाईल. पण आता होत असं चाललेलं आहे की सगळ्या कोळीवाड्यांवर मोठ्या मोठ्या लोकांचे डोळे बसले, बिल्डरांचे डोळे बसले. आता वरळी कोळीवाडा असेल किंवा कुठचंही असेल, आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जेव्हा भ्रष्टनाथ मिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा हाऊसिंग पॉलिसी येत होती आणि त्यांनी त्या हाऊसिंग पॉलिसीमध्ये आपल्या कोळीवाड्यांना क्लस्टरमध्ये टाकलं होतं.
तुम्ही बोलले होते ना सबंधा कन्व्हेन्शन सेंटर पण बोलला होता तुम्ही.
क्लस्टर म्हणजे माहिती आहे का?
अच्छा, त्यांना करायचा
माहिती आहे काय असतं क्लस्टर? म्हणजे आता जे एकरांवर पसरलेले आपले कोळीवाडे आहेत त्यांना SRAचा दर्जा देणार आणि इमारतींमध्ये 300 स्क्वेअर फुटामध्ये डांबणार.
तुम्ही म्हणता तर कन्व्हेन्शन.
ह्याला विरोध करणारा पहिला आणि एकमेव पक्ष जो होता त्या पक्षाचं नाव म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. अजूनही मी पाहत असतो आमच्या वरळी कोळीवाडा असेल किंवा अनेक कोळीवाड्यांमध्ये अजून सीमांकन पूर्ण झालेलं नाहीये. आपण अनेक बैठका घेतल्या, आपण ते काम पुढे नेलं होतं, पण सीमांकन पूर्ण झालेलं नाही. काही काही ठिकाणी SRAचा देखील दर्जा दिला जातो, त्याला आपला विरोध आहेच. आणि हे सगळं होत असताना हा जो प्रश्न आहे तो आपण मार्गी लावण्याचं आता काम करत आहोत. आपण मंत्री महोदयांकडून आश्वासन घेतलेलं आहे, जे रेकॉर्डवर आहे, की MFDC, BPT किंवा मुंबई पोर्ट अथॉरिटीला त्यांचं जे काही भाडं असतं ते देईल आणि आपल्यासाठी जे काही आपण त्यांना देणं लागतो ते तर दिलंच आहे, पण ते जे देणं लागतं ते दिलं जाईल आणि आपल्यावर कारवाई होणार आहे. वेगळी वेगळी आयुधं असतात, हे जे लेखी आलेलं आहे ह्याचा अर्थ हाच आहे की मंत्र्यांनी जर आश्वासन पाळलं नाही तर आश्वासन समितीमध्ये आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो, त्यांना बोलवलं जाईल, हक्कभंग आणू शकतो.
आश्वासन. हक्कभंग आणू शकतो.
पण एक तुम्हाला सांगतो, आपण जो निर्धार केलेला आहे तो हाच आहे. कुठचाही कोळीवाडा असो, जसं धारावीचा तो उल्लेख झाला, तिथे देखील परवा मी कुंभारवाड्यात गेलेलो, 12.5 एकरवर हा कुंभारवाडा पसरलेला आहे. कुंभार राहतात तिथे, अनेक लोक राहतात, वेगळ्या वेगळ्या समाजातले राहतात, वेगळ्या वेगळ्या धर्मातले राहतात. पण रातोरात अदानी येतात आणि सांगतात आता ही जागा आमची. आणि कुंभारवाड्यातल्या देखील लोकांचा हाच प्रश्न आहे, जर ही जागा तुमची असेल मग आम्ही 3, 4, 5 पिढ्या इथे राहत आहोत, आमची जागा कुठची? हा बेसिक प्रश्न आहे, त्याला काही उत्तर आलेलं नाहीये. आणि तिथे देखील आपण लढा असाच देतोय. हा लढा आपल्या मुंबईचा आहे, तिथे देखील हा लढा आपण सुरू केलेला आहे की जर आम्हाला माहीत नसेल आम्हाला काय मिळत आहे तर आम्ही इथून हलणार नाही, ही जागा आमची आहे. तशीच भूमिका आपण इथे घेतलेली आहे. कृष्णजी, तुम्ही जो PP act बद्दल सांगितलं, पब्लिक प्रिमाइसेस ॲक्ट, मला आठवतं अरविंद सावंत साहेब जेव्हा त्यांच्या पहिल्या निवडणुकीला सामोरे जात होते 2014ला, तेव्हा इथेच कुलाब्यामध्ये अनेक रहिवासी, मग ते वेगळ्या वेगळ्या हायराईजमधले असतील, मोठ्या वेगळ्या इमारतींमधले असतील, वेगळ्या वेगळ्या स्तरातले रहिवासी येऊन एकच सांगायचे की ह्या PP ॲक्टची दादागिरी बंद करा. तेव्हा आपल्याला भाजपने सांगितलं होतं आपलं सरकार आलं की आपण करून घेऊ, आपलंच सरकार येते, असं अनेक गोष्टी भाजपने सांगितल्या होत्या. त्याचा पाहता पाहता 11 वर्ष झाली, अच्छे दिन कब आएंगे हे माहिती नाही. पण एक निश्चित आहे, जर आपण असेच एकत्र राहिलो तर आपल्या मुंबईसाठी असेल, आपल्या महाराष्ट्रासाठी असेल, अच्छे दिन के चांगले दिवस आपण 100% आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हा लढा आपण जिंकल्याशिवाय थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.